कल्याण पूर्वमध्ये सातत्याने खंडित होणारा वीज पुरवठा, रस्त्यावरील जुन्या पोलमुळे होणारे अपघात आणि स्मार्ट मीटर संदर्भातील नागरिकांच्या तक्रारी घेऊन शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्यासह शहर प्रमुख शरद पाटील आदी कार्यकर्त्यांनी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयास धडक दिली. बिले वसूल केली जातात, सेवा दिली जात नाही, नागरिक त्रस्त आहेत. एक महिन्यात सर्व समस्या दूर करा, अन्यथा येत्या वीस मे रोजी शिवसेना स्टाईलने आंदोलन करू, असा इशारा जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांनी वीज वितरण कंपनीला दिला आहे.
मी काय बोलतो, तुमच्या कागदावरती जे आहे प्रॅक्टिकली तिथं नाहीये.
अहो साहेब, शेवट बिलावरती शेवटचे माणूस येतो कटिंगला.
तुम्ही इथे साहेबाला विचारा. हा,
तो कधी येतो? तुम्ही त्याच्या आधीच्या महिन्याचं बिल भरलेलं नसतं म्हणून येतो.
हो सर, हो सर, म्हणून तर मी बोलतोय, तुम्ही चुकीचा बोलता.
आमचा माणूस
करंट बिल बोलताय ते करंट.
तुम्ही करंट बिलचाच बोलतोय मी.
करंट बिल ही
करंट बिल
करंट बिलच्या भरायच्या अगोदर माणूस येतोय ना.
ही आम्ही आम्ही करंट बिल
विखे साहेबाला विचारा, तो कुठला चेतन करून येतो आमच्या इथं, तो पहिला बोलतो.
आम्ही तुम्हाला करंट बिल डिस्कनेक्ट करत नाही, पण तुम्हाला सांगायला नसतं
नाही नाही, कापायला येतो, कापायला येतो डायरेक्ट.
नाही नाही नाही, कापायला येतो डायरेक्ट, डायरेक्ट.
कापून जातात कापून जातात, कापून जातात आणि ऑफिसला.
गेल्या एक महिन्यापासून कल्याण पश्चिमेतील शक्ती बेतुरकर चौकातील रस्त्याच्या मधोमध असलेल्या गटाराचे झाकण आत गेले आहे. त्यामुळे या उघड्या गटारात पडून पदचाऱ्यांचा अपघात होऊ शकतो. तसेच रस्त्यावरून जाणारी वाहनेही त्यात फसली आहेत. स्थानिक नागरिकांकडून या संदर्भातील केडीएमसीकडे वारंवार तक्रार केली असून देखील केडीएमसी स्थानिक मेडिकल चालक रवींद्र गायकर यांनी सांगितले, या परिसरात तीन शाळा आहे, लहान मुले ये जा करतात, कोणतीही मोठी घटना घडू शकते, मात्र प्रशासनाकडून दखल घेतली जात नाही.
माझं नाव रवींद्र काशीनाथ गायकर, मी प्रणव मेडिकलचा मालक आहे. माझ्या दुकानासमोरच बेतुरकरपाडा शक्ती बेतुरकर चौकामध्येच हे चेंबरची अवस्था बघा. तक्रार करूनसुद्धा इथे कोणीही अधिकारी लक्ष बिलकुल देत नाही. इथे जवळच लहान मुलांच्या शाळा आहेत, दोन तीन शाळा आहेत, तरी संबंधित अधिकारी काय बिलकुल लक्ष देत नाही आहेत. ते तरी हां इथे नेहमी अप सारखे अपघात होतात, अपघात होत राहतात. हे लवकरात लवकर करून देणार हेच आमची अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
जवाहरनगर पोलीस ठाण्यात मोबाईल चोरीच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या. या अनुषंगाने एक जानेवारी रोजी पोलीस निरीक्षक अशोक शरमाळे यांच्या आदेशानुसार विशेष पथकाचे पोलीस अंमलदार मारुती गोरे व मोफतलाल राठोड यांनी चोरीच्या मोबाईलची माहिती व सायबर सेलच्या सी I R पोर्टलद्वारे मिळालेल्या माहितीच्या आधारे एका आरोपीला ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडून सहा लाख एकोणनव्वद हजाराचे एकतीस मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहे. तर ते मोबाईल आज सहाय्यक पोलीस आयुक्त रणजित पाटील व पोलीस निरीक्षक अशोक शरमाळे यांच्या उपस्थितीत मूळ मालकांना परत करण्यात आले.
ठाण्याचे आमदार संजय केळकर यांच्या जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमाला नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. शुक्रवारी या कार्यक्रमाअंतर्गत शेकडो नागरिकांनी आमदार केळकर यांची खोपट कार्यालयात भेट घेतली. यावेळी तक्रारीची निवेदने प्राप्त झाली. महापालिका संबंधित महानगर गॅस संदर्भात फेरीवाले, अतिक्रमणे, अनधिकृत बांधकामे, फसवणूक अशा विविध विषयातील निवेदने आमदार केळकर यांना देण्यात आली. यावेळी खोपट कार्यालयात ठाणे जिल्हा हाऊसिंग फाउंडेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांच्यासोबत अनेक मंडळी उपस्थित होते. यावेळी नवनियुक्त भाजप मंडळ अध्यक्षांनी आमदार केळकर यांची भेट घेतली. बुलढाण्यात मनसेकडून हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात आज बुलढाणा जिल्हा परिषद समोर जोरदार आंदोलन करण्यात आले आहे. मनसे कार्यकर्त्यांनी हिंदी भाषा सक्तीची जी आरची होळी केली. दरम्यान हिंदी भाषा सक्तीच्या जी आरची प्रत फाडत मनसे कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. महाराष्ट्र राज्य शासनाने पहिल्या वर्गापासून हिंदी भाषेची सक्ती केलेली आहे आणि ही सक्ती कदापि महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही. महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती योग्य नाही. यापुढे जर हिंदी भाषेची सक्ती महाराष्ट्र शासनाने जर तो निर्णय मागे घेतला नाही तर यापुढे जो धूर आहे तो शिक्षकाधिकाऱ्यांच्या केबिनमधून निघेल, याची गंभीर दखल शासनाने घेतली पाहिजे, अशी प्रतिक्रिया मनसे बुलढाणाचे जिल्हाध्यक्ष गणेश बरबडे यांनी दिली आहे.
महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती चालणार नाही, चालणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्रात हिंदीची सक्ती.
चोपडा तालुक्यात उन्हाळी बाजरी काढणीला सुरुवात झाली आहे. तालुक्यात मोठ्या प्रमाणावर उन्हाळी बाजरी शेतकरी लागवड करीत असतो. आता उन्हाळी बाजरी शेतातून काढणीला आली असल्याने मजुरांच्या साहाय्याने शेतातील बाजरी आधी कापण्यात येते, त्यानंतर काही दिवस शेतात उन्हात पडून दिली जाते, त्यानंतर परत मजुरांच्या साहाय्याने बाजरीची कणसं कापली जातात व ते गोळा करून ठेवले जातात. जोपर्यंत मशीन मिळत नाही तोपर्यंत शेतात माल पडून राहत असतो. मशीन मिळाल्यानंतर बाजरी काढली जाते, त्यानंतर मार्केटला विक्रीसाठी शेतकरी घेऊन जातो. बाजरी लागवडीपासून ते काढणीपर्यंत मजुरी आणि इतर खर्च मोठ्या प्रमाणावर लागतो. परंतु ज्या वेळेस शेतकरी आपल्या शेतातील माल मार्केटमध्ये विक्रीसाठी घेऊन जात असतो तेव्हा त्या मालाचा भाव व्यापारी ठरवित असतो. शेतकऱ्याला त्याचा अधिकार नसतो. हमीभाव जरी शासनाने घोषित केले तरी शेतकऱ्याला त्याचा फायदा मिळत नाही, याची खंत बाजरी उत्पादक शेतकरी यांनी बोलून दाखवली.
सारधी मार्ग लागत असलेल्या तिवसा नगर पंचायतच्या घनकचरा डेपोला आज दुपारच्या सुमारास अचानक आग लागायची घटना घडली. या आगीत जवळपास शेकडो टन कचरा जळून खाक झाल्याची माहिती समोर आलेली आहे. आजूबाजूच्या परिसरात देखील आग पसरली होती. यावेळी तिवसा नगर पंचायत, धामणगाव रेल्वे, मोर्शी, आष्टी अशा चार अग्निशमन वाहनाद्वारे आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. पदवीधर मतदारसंघातील आमदारांचा निधी शैक्षणिक उद्देशासाठी खर्च व्हावा या हेतूने नागपूर विभाग पदवीधर मतदारसंघाचे आमदार अभिजित वंजारी यांनी पुढाकार घेतला आहे. या अंतर्गत आज सोमवार एकवीस एप्रिल रोजी येथील जिल्हाधिकारी कार्यालयात सभागृह येथे कर्तव्यपूर्ती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. ग्रंथालयांना पुस्तके आणि जिल्ह्यातील शाळांना संगणकाचे वाटप यावेळी करण्यात आले.
का घेऊन ते देतात. त्यामुळे इथे फक्त मॉनिटर तुम्हाला आता मिळेल, तो घेऊन तुम्हाला बसायचं आहे आणि मग एका एकाने जाऊन तिथे ते करायचं आहे. बुक्स तसं आहे की बुक्स एक एक जे यांच्या वाचनालयामध्ये आहेत ते घेऊन जायचं आणि मग वाचनालयामध्ये नोंद करायची आणि तिथनं ते कलेक्ट करायचे, कारण इथे.